आहोत. माझा जे राईट लेग आहे त्याच्यामध्ये 4 फ्रॅक्चर झालेले आहेत, पण हे बजेट सेशन आहेत, लय महत्त्वपूर्ण मुद्दा आहेत जे मला इथे मांडायचे आहे. माझ्या मतदारसंघाचे आहे, मुंबईचे आहेत, Maharashtra चे मुद्दा आहेत. या अधिवेशन जे आहे ते शेवटच्या अधिवेशन या काळाचे आहेत. ते माझी जे जनता आहे, जे मुंबईचे लोक आहेत, Maharashtra आहेत, त्यांच्या हितासाठी माझी आवाज, त्यांची आवाज इथे गाजली पाहिजे, त्यासाठी मी इथे आलेलो आहोत. नाही, मुंबईमध्ये जे जर्जर इमारती आहेत, म्हाडाला फंड आहेत, PMG बिल्डिंगला फंड आहेत, हॉस्पिटलमध्ये औषध नाहीत, जे आमच्या जे शिक्षक आहेत त्यांचा मुद्दा आहेत आणि सर्व जे कमाटीपुरा रिडेव्हलपमेंटचा मुद्दा आहेत, हे सगळे मुद्दे इथे घ्यायचे. बजेटमध्ये त्यांच्यावर लक्ष दिलेलं आहे, ते सगळं लक्ष त्यांना मिळालं पाहिजे, त्यांना नाही मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी मी इथे उपस्थित आहे.
पण सर, मुंबई महानगरपालिकेच्या ठेवी ज्या होत्या 92,000 करोड रुपये होते, ते आता 82,000 करोड झालेले आहेत. 10,000 करोड कमी झाले 2 वर्षामध्ये.
थोडा दिवशी म्हणजे ते शून्य होणार आहे. मुंबई महानगरपालिकाचा कार्यक्रम कसं चाललेला आहे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि त्याच्यासाठीच मी इथे आलेलो आहोत की मुंबईची जनताला मुंबई महानगरपालिकेला सोय दिली पाहिजे आणि जे बेसिक अम्युनिटीज आहेत, आज हॉस्पिटलमध्ये मुंबई महानगरपालिकाच्या हॉस्पिटलमध्ये रुग्णालयामध्ये सिटी स्कॅन मशीन बंद आहे, MRI machine बंद आहे, एक्सरे मशीन बंद आहे, औषध नाही आणि तुम्ही सांगतात की 20,000 कोटी त्यांनी खर्च केलेले आहेत, ते लय महत्वपूर्ण आहेत, त्याच्यासाठी मी इथे उपस्थित आहे.
Thank you sir.